हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं मस्त कॉलीफ्लॉवर मंचुरियन, म्हणजे हे जे फ्लॉवर आहे ना, फ्लॉवरचं मंचुरियन आणि त्याचा फ्राईड राईस करणार आहोत. एक मोठा जो फ्लॉवरचा बंच असतो तो बंच घेतला, त्या त्याची असे फ्लोरेट्स म्हणजे हे जे फुलं असतात ना, अशी फुलं छोटी छोटी केली आहे. ही बघा ह्या साईजची, हे बघा ह्या साईजची फुलं केली आहेत मी. आणि त्याला स्वच्छ धुतलं, आधी मिठाच्या पाण्यात ठेवलं अर्धा तास आणि स्वच्छ तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलं. आणि मी ह्याला ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद पावडर ॲड टाकून, आपल्याला फ्लॉवर शिजवायचं नाही आहे, फक्त पाच मिनटं असं बॉईल करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद बंद केलेला आहे आणि अशा एका चाळणीमध्ये ह्याला मी काढून घेते आहे. हे बघा, हे असं मी एका चाळणी ह्या चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहे. दहा ते पंधरा मिनटं आपण तसंच ठेवायचं आहे. फ्लॉवरमध्ये अजिबात पाणी राहायला नको आहे. तर मी आता हे पंख्याखाली दहा ते पंधरा मिनटं ठेवते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, फ्लॉवर छान असे आपले सुकले आहेत, ड्राय झाले आहेत. आता ना आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया थोडंसं मीठ स्वादाप्रमाणे, कारण आपण सगळं ड्राय केलेलं आहे कोबी, म्हणजे थोडंसं आपल्याला मीठ ॲड करूया. ब्लॅक पेपर पावडर ॲड केलेली आहे मी, आणि मी ही शेजवान चटणी आहे ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. तुम्ही ह्याच्यामध्ये सोया सॉस पण ॲड करू शकता, जे red chilli red chilli sauce, green chilli sauce असेल ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि थोडीशी मी काश्मीरी चिली पावडर ॲड करली ॲड केलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा तिखट हवं असेल तर तुम्ही आणखी लाल मिरची पावडर ॲड करू शकता. आणि मी तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. अलगद हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता. तुम्हाला जर तिखट कमी वाटत असेल तर आणखी तुम्ही मिरची पावडर वगैरे मिरची पावडर किंवा शेजवान चटणी ॲड करू शकता. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी याच्यामध्ये ना चार ते पाच चमचे मैदा असा मिक्स केलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर असेल तर कॉर्नफ्लोअर किंवा कॉर्नफ्लोअर पण ॲड करू शकता, किंवा अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नफ्लोअर असं तुम्ही हे मिक्स करू शकता. आता आपण गॅसकडे जाऊया. तेल आपलं तापलंय छान. फास्ट गॅसवरती आपल्याला हे तळून काढायचं आहे. हे बघा, हे झालेलं आहे. मी आता बाहेर काढते. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, हे सगळे मंचुरियन तळून झालेले आहेत. आता आपण फ्राईड राईसची तयारी करूया. तर फ्राईड राईस करण्यासाठी मी हे मोठं घमेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे भरून मी तेल घेतलेलं आहे. लसूण मी ॲड केलेलं आहे. सहा ते सात पाकळ्या लसूण बारीक किसून ॲड केलेलं आहे. आणि ह्या दोन इंच आल्याचा तुकडा मी हे ग्रेट करून किसून घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये कांदा घेतला. हा स्प्रिंग अनियनचा मी व्हाईट पार्ट आहे ना, ते दोन कांदे छोटे ते मी घेतले आहेत. मटार घेऊया आता. गाजर मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. थोड्या वेळ झाकून आपण भाजी परतून घेऊया. मटार आणि गाजर छान असे परतले गेले आहेत, हे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे शिमला मिरची आणि ही पत्ताकोबी, म्हणजे कोबी ॲड केलेली आहे मी. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, कारण आपण ना ह्याच्यामध्ये मार्केटचा जो से फ्राईड राईस मसाला असतो ना, शेजवान फ्राईड राईस मसाला, ते मी ॲड करते आहे. तुमच्याकडे जर मार्केटचा नसेल किंवा तर तुमच्याकडे शेजवान चटणी वगैरे असेल तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी ना हा भात शिजवून घेतलेला आहे, तो आपण ॲड करूया. मी आज साधा भात घेतलेला आहे, बासमती वगैरे नाही आहे. थोडीशी मी ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर ॲड करते आहे. आता आपण जे मंचुरियन केले आहेत ना फ्लॉवर मंचुरियन, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मी आता गॅस बंद केलेला आहे. तर हे बघा, आपलं हे फ्लॉवर मंचुरियन आणि फ्राईड राईस तयार झालेला आहे. फ्लॉवर मंचुरियन आणि मंचुरियन फ्राईड राईस तयार झालेला आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम चमचमीत असं फ्लॉवर मंचुरियन फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान लागते आणि मुलांना तर खूपच आवडते. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यांनी मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करीन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर आता थंडीच्या दिवसात छान छान भाज्या मिळतात, तर तुम्ही सगळ्या भाज्या आणून मस्त गरमागरम असं मंच फ्लॉवर मंचुरियन फ्राईड राईस नक्की ट्राय करा. आणि आता आपण पुन्हा भेटूया असाच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.